मग कॉम्रेड सखरूबाई मेंगाळ असतील, सोमनाथ मेंगाळ असतील, यांनी ठाकर समाजासाठी काम केलेलं आहे. विधानसभेच्या वेळी मी हेच स्टेटमेंट केलं होतं की ठाकर समाज ही कुणाच्या बापाची बांधिलकी नाही आहे. ठाकर समाज हा सर्वसमावेशक आहे. मग वेगवेगळ्या पक्षांमध्ये आम्ही विखरले गेलेलो असेल, राजकीय भूमिका घेऊन जर एखादा व्यक्ती फक्त ठाकर समाजाचा वापर करत असेल तर त्याला आमचा विरोध असेल. समाज म्हणून ज्या वेळेस समाज म्हणून तुम्ही एखादा निर्णय जाहीर करत असाल तर समाजात बाकीचे लोक आहेत ना, त्यांनी समाज बांधणीसाठी काही काम केलं नाही का? मग याचा अर्थ सरळ असा होतो. मग ते कुठंतरी आम्हाला जाचलं आणि मग आम्ही वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करणारे तरुण युवक असेल, मग तुळशीराम कातोरे असतील, मी असेल, त्यानंतर संजय मेंगाळ असतील, बाकीचे आमचे सहकारी असतील, आम्ही दीपक पथवे असतील, आम्ही पांडू पथवे असतील, आम्ही वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करतोय. मी राष्ट्रवादीचा काही दिवस पदाधिकारी होतो, आता काँग्रेसच्या वाटेवरती आहे, तुळशीराम कम्युनिस्टांमध्ये आहे, बाकीचे आमचे शिवसेनेचे काही साथीदार आहेत, सोमनाथ मेंगाळ भाजपमध्ये काम करतात. पण समाज म्हणून आम्ही ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस एकत्रितपणे काहीतरी चर्चा, विचार विनिमय करून समाजाची भूमिका ठामपणे मांडत असतो. आणि काही व्यक्ती स्वतःच्या बापाची बांधिलकी समजली समाजाला, हे कुठंतरी थांबावं म्हणून आम्ही युवकांनी पुढाकार घेऊन ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने उभ्या करत आहोत.
मग असे जे
आता तुम्ही जे सांगितलं ना, एकच मिनिट. आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं ना, ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका वगैरे होत्या त्यावेळेस तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि अ, ज्या व्यक्तीचा तुम्ही उल्लेख केला ते शिवसेनेमध्ये होते, तरी अ, तरीही राष्ट्रवादीच्या मंचावर अ, उ- उ- तुमच्या उमेदवाराचा प्रचार करत होते. त्यावेळेस तुम्हाला असं काहीच वाटलं नाही का?
नाही, त्यावेळेसही मी माझी भूमिका त्या त्यावेळेस त्यावेळेसही मी माझी भूमिका ठामपणे जाहीर केलेली होती पत्रकार परिषद घेऊन की ठाकर समाज ही कुणा बापाची बांधिलकी नाहीये.
तेव्हाही ते समाजाचं प्रतिनिधित्व करत होते.
हे त्यावेळेचं तुम्ही स्टेटमेंट शोधा, त्यावेळेस सुद्धा मी ही बाईट दिलेली आहे की ठाकर समाज कुणा बापाची बांधिलकी नाही एखाद्या राजकीय पक्षाला पाठिंबा देण्याची.
हे तुमचं हे स्टेटमेंट आहे ना, ते पण वापरतात.
नाही, ते ते वापरतात तर मग ते त्यांचा प्रश्न आहे, त्या बाबतीत आम्हाला काय नाही.
नाही, ते तेच म्हणतात ठाकर समाज हे कोणत्या रा- कोणाची बांधिलकी नाही, हे म्हणायचं त्यांना.
परंतु आमचं कुणा कुणा बापाची नाही, पण ते ज्यांनी मार्ग दाखवला त्यांनाच विसरले तर ते काय समाजामध्ये घेऊन जाऊ शकतात. मुद्दा हा आहे की ज्यांनी आजपर्यंत समाजात प्रथम काम केलं, ज्यांनी समाज एकत्रित आणण्यासाठी राज्यव्यापी काम केलं, मग त्यामध्ये कॉम्रेड सखरूबाई मेंगाळ असतील, माजी आमदार मना बरोरा असतील, त्यानंतर दरोडा साहेब असतील, यांनी काम केलं, या लोकांना विसरूनच गेले. श्रीरंग शिंगे असतील, अशा लोकांना हे विसरूनच गेले. आणि हे स्वतःच आम्हीच म्हणजे सगळा समाज आहोत, आम्हीच समाजाचे दाते आहोत, आम्ही समाजाचा उत्कर्ष करणारे आहोत. म्हणजे
मेळाव्याला श्रीरंग शिंगे साहेब उपस्थित होते,
हो.
शिंगे
दरोडा साहेब उपस्थित होते.
हा, हे
हा
हा.
उपस्थित
मग ते
एक सगळं
होते.
ते त्यांच्याच बाजूने, त्यांच्या
सगळं एक
नाही नाही.
बापाची मक्तेदारी नाही असं यांचं म्हणणं आहे ना.
नाही नाही एक एक एक
त्या कार्यक्रमाला होतच ना त्या.
ते कार्यक्रमात होते.
कार्य कार्यक्रमाला.